Kumbharli घाटामध्ये काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणाला जोडणाऱ्या घाटामध्ये वाहनांच्या रांगा पाहायला मिळाल्या. तीन तास घाटातील वाहतूक बंद झाली होती आणि इथे वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या. काही तासांनंतर वाहतूक पूर्ववत झालेली आहे, मात्र तीन तास इथं वाहतूक कोंडी निर्माण झालेली होती. पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणाला जोडणाऱ्या या घाटामध्ये वाहनांच्या लांबच लांब रांगा पाहायला मिळाल्या. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रवींद्र कोकाटे जोडले गेलेले आहेत. काय माहिती मिळते रवींद्र, सध्याची तिथली स्थिती काय आहे, कारण आता वाहतूक पूर्ववत झाल्याचं समजतंय.
जर आपण बघितलं तर पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणला जोडणारा हा Kumbharli Ghat आहे.
हम्म
कराड आणि पाटण आणि चिपळूण हे महत्वाचा मार्ग असल्यामुळे चिपळूणला सुद्धा महत्व जवळची बाजारपेठ पाटण आहे. दररोजची रेलचेल आहे या घाटपात्यावरती. नागमोडी वळणाचा हा घाट आहे. आपण जर बघितलं तर आता सध्याची स्थिती या घाट मार्गाची आहे तो रस्ता पूर्णतः दुर्दशा अवस्था झालेली आहे, कारण मोठमोठे खड्डे, त्याच्यामुळे जे अवजड वाहने आहेत ही कुठं बंद पडलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. काही अवजड वाहनं बंद पडल्यामुळे साडेपाच वाजता सकाळी पहाटे ही आपल्याला दोन ते तीन किलोमीटरची रांग आपल्याला वाहनांची पाहायला मिळते. प्रचंड प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. तीन तासानंतर, तब्बल तीन तासानंतर ही वाहतूक पूर्णतः पूर्ववत करण्यासाठी प्रशासनाला यश मिळालेलं आहे.
जी
मात्र रस्त्याची दुर्दशा अजूनही आहे.
जी धन्यवाद रवींद्र आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.